भैया, आपण सकाळपासून प्रभागात प्रत्येक प्रभागात फिरत आहात. वसमतची निवडणूक आहे, बऱ्याच कालावधीनंतर निवडणूक होत आहे. काय जनतेचं म्हणणं आहे, काय कौल आहे जनतेचा?
ते आता उद्या सकाळी कळणारच आहे की आपल्याला. उद्या बारा वाजेपर्यंत सगळा निकाल लागेल आपल्याला.
जिल्ह्यामध्ये तुम्ही अ, कशा पद्धतीने ही निवडणूक लढवताय? अ, एक तुम्ही राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते आहात, आमदार आहात. उद्याच्या निकालामध्ये काय परिस्थिती राहील?
त्याच्या निकालामध्ये तिन्ही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचं मताधिक्य, संख्याबळ जास्त राहणार आणि अध्यक्ष पण तिन्ही.
अच्छा, या सकाळपासून मतदान यंत्रामध्ये काही ठिकाणी बिघाड झालेला होता, काही अ, निवडणूक कर्मचाऱ्यांनी नियमांची पायमल्ली केली. तर तुम्ही सगळ्या प्रभागांमध्ये फिरलं, कुठेतरी निवडणूक आयोग काही कमी पडतंय का?
निवडणुकीमध्ये मशिनरी आहे. प्रत्येक गोष्ट दुसऱ्याला दोष देणं ठेवली नाही पाहिजे. ती निवडणूक अधिकारी कर्मचारी आपल्यासारखी माणसं आहेत. ड्युटीला आली बिचारी, त्यांचा काही त्यामध्ये हेतू असते काय? हो, काहीच नसतं.
बसमत की किस्मत म्हणत तुम्ही लोकांना या ठिकाणी मतदान मागितलं. नगरपालिकेवरती जर तुमचा झेंडा फडकला तर कोणत्या कामांना प्राधान्य असेल?
विकासाचा अजेंडा आम्ही लोकांसमोर ठेवलाय. मागच्या वीस पंचवीस दिवसामध्ये सातत्याने त्या लोकांना तो अजेंडा पटलेला. मागच्या चार पाच वर्षामध्ये आम्ही काय करू शकलो ते त्यांच्यासमोर ठेवले आणि पुढच्या याच्यामध्ये या वसमत शहराची लोकसंख्या जवळपास एक लाख लोकसंख्या आहे, एकोणसाठ हजार वोटर्स आहेत. त्या मानानं या शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन आम्ही तयार केला. एक ब्लू प्रिंट घेऊन आम्ही लोकांसमोर गेलो आणि ती विकासाची ब्लू ब्लू प्रिंट ही लोकांना समजून सांगण्यात आलेली आहे आणि त्या विकासाच्या ब्लू प्रिंटवरच आम्हाला मतदान पाहिजे.
आपण चमकेगी किस्मत चमकेगा बसमत म्हणताय, परंतु बसमतकरांना, हिंगोलीकरांना देखील काही आशा आहेत. अ, मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होऊ शकतो. तुम्हाला शब्द दिला होता.
माझं तर मत आहे, पहिले ते जे पहिले मंत्री होते माणिकराव कोकाटे, त्यांनाच ॲज ॲज it मंत्रिमंडळात ठेवलं पाहिजे. एक धडाकेबाज मंत्रिमंडळ त्यांना बघितलं जातं. तसंच लोकांच्या वाईटामध्ये आपलं चांगला आपलं काहीतरी चांगलं व्हावं असं करणारा मी कार्यकर्ता.
नाही, माणिकराव कोकाटेंचं अजून खाती काढलेली आहेत, मंत्रिपद काढलं नाहीये, पण मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. त्याच्यामुळं हिंगोलीला हक्काचा पालकमंत्री येणाऱ्या काळात मिळेल का?
नाही, ते होईल पालकमंत्री भेटेल आपल्या हक्काचा. आता भेटलेलेच आहेत पालकमंत्री आपल्याला. पण माझं असं मत आहे की त्यांच्या वाईटामध्ये मी माझं चांगलं पाहणार नाही.